एकीकडे बिनविरोध पॅटर्नची चर्चा तर दुसरीकडे बारामतीत युगेंद्र पवारांचा अजित पवारांवर गंभीर आरोप. शरद पवारांचे चार उमेदवार वीस वीस लाख रुपये देऊन फोडले. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपाठोपाठ शरद पवारांच्या कुटुंबात नगरपरिषदा निवडणुकीवरूनही संघर्ष उडालाय. विधानसभेला अजित पवारांची टक्कर घेणाऱ्या युगेंद्र पवार यांनी अजितदादांवर पैसे घेऊन आठ पैसे देऊन आठ नगरसेवक बिनविरोध निवडून आणल्याचा आरोप केलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचाराची सुरुवात युगेंद्र पवारांनी आज बारामती पदयात्रा काढून केली आहे. त्यांनी आपल्याबरोबर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार घेऊन बारामतीच्या विविध वार्डांमध्ये प्रचार केलाय. अजित पवारांनी बारामती नगर परिषदेतले आठ उमेदवार बिनविरोध निवडून आणून त्यांना नगरसेवक केले. ते बिनविरोध कसे झाले याचा धक्कादायक खुलासा युगेंद्र पवार यांनी केलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चार उमेदवार वीस वीस लाख रुपये देऊन फोडले, त्यांना माघार घ्यायला लावली, तर उरलेल्या चार उमेदवारांवर वेगवेगळ्या पद्धतीने दबाव आणला. त्यामध्ये भाजपचे सुद्धा उमेदवार होतेच. हे सगळे सामान्य घरातले उमेदवार होते, परंतु त्यांना वेगवेगळ्या मार्गांनी माघार घ्यायला लावून आठ उमेदवार बिनविरोध निवडून आणले असा आरोप युगेंद्र पवार यांनी केलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ठेकेदारांची गर्दी आहे, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वसामान्य नागरिकांची गर्दी आहे असा दावाही युगेंद्र पवार यांनी केलाय. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा हा कारनामा जाहीरपणे सांगून सुद्धा युगेंद्र पवार यांनी निवडणूक आयोगाकडे या संदर्भात कुठलीही तक्रार करण्याची बात मात्र केली नाही.
आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे, काय वातावरण आहे, ना- मतदारांमध्ये कशी भावना दिसते?
आज खरं तर प्रचाराला सुरुवात आमच्या सगळ्या उमेदवारांनी आता दोन तीन दिवसापासून केली आहे, पण आज इथं आपण वीस प्रभ क्रमांक प्रभागात आपण एक पदयात्रा काढलेली आहे. त्याच्यासाठी मी इथं आवर्जून उपस्थित राहिलेलो आहे. इथं आमचे उमेदवार आहेत मनोज केंगार आणि त्यांच्या प्रचारात आम्ही सगळे आज इथं आलोय. आरतीताई आमचे शहराध्यक्ष आहेत, ते पण इथं आहेत आणि आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बळराज बेलदार पाटील ते पण आज ह्या प्रचारामध्ये आहेत. आणि काँग्रेस, शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष उमेदवार हे सगळे आमच्या सोबत या प्रचारामध्ये आहेत.
अ, दादांचे आठ उमेदवार बिनविरोध आलेले आहेत, त्यामुळे कसं काय वाटतं?
नाही, काय त्या आठ पैकी साधारण चार उमेदवार म्हणजे चार सीटवर आमचे उमेदवार होते आणि एकेकाला त्यांनी वीस लाख रुपये तिथं असे दिलेत अशी चर्चा लोकांमध्ये आहे. आमचे उमेदवार सगळे सामान्य घरातले आहेत, सगळे कष्ट करणारे उमेदवार आहेत. त्यांच्या दहा वर्ष जर त्यांनी काम केलं तरी वीस लाख रुपये त्यांना कमवता येणार नाही. एवढं सहज ते येतात, वीस लाख पंचवीस लाख जो काय आकडा असेल तो देऊन ते तिथं या चार लोकांना त्यांनी फोडलं. त्यापैकी एक आणि दोन एक दोन उमेदवार नवीनच आमच्याकडे आलेले, ते पूर्वी पक्षामध्ये नव्हते, पक्षाचं काम ते करत नव्हते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जर आम्हाला संधी दिली तर मग आम्ही चांगलं काम करून दाखवू. आम्हाला वाटलं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू, ते चांगलं काम करतील. आणि बरेच लोक मुद्दामून असं हे करण्यासाठी पण येतात, कारण ही सवय बारामतीकरांना आता तीस पस्तीस वर्षापासून सत्ताधारी पक्षांनी लावलेली आहे. बारामतीकरांना म्हणजे उमेदवारांना, जे कोण तिथं कॅन्डिडेट म्हणून इच्छुक असतं त्यांना. दुसरं म्हणजे एकतर पैशाचा वापर मोठ्या प्रमाणात केला गेला, दुसरं हे सगळे नोकरी करणारे आमचे उमेदवार आहेत किंवा छोटा व्यवसाय. आता मनोज जो आमचा इथं उमेदवार आहे तो रिक्षा इथं चालवतो, तो तिथं दूधची डिलिव्हरी वगैरे करतो. जेवढं त्याला शक्य असतं तो लोकांमध्ये असतो. जर कुणाची काय अडचण असेल, कुणाची काय लाईट तुटली असेल, काय रस्त्यावर काय प्रॉब्लेम असेल, कोविडमध्ये त्यांनी तर सगळ्यांना दूध फुकट दिलं, कारण तो दूधची डिल दुधाची डिलिव्हरी तो तिथं करत असतो. म्हणजे शेवटी गरीबाला किंवा सामान्य माणसाला दुसऱ्या गरीबाचं किंवा सामान्य माणसाचं दुःख तिथं कळत असतं आणि त्याच्यामुळं आपण उच्च शिक्षित तरुण स्वच्छ प्रतिमा असलेले असे आपण सामान्य कुटुंबातले उमेदवार तिथं दिलेत. त्यांनी दबाव पण आणला ह्या अशा लोकांवर, ते शेवटी भीतात. आमच्या पुढं खूप मोठी शक्ती आहे. आज त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे पैसे आहेत, संस्था आहेत मोठे मोठे, हे सगळे तिथं काम पण करत असतात. त्यांच्यावर जर दबाव आणला जात असेल, त्यांच्यावर जर अशा गोष्टी जर केल्या जात असतील तर मग एक दोन तीन लोक सोडून जाणं हे साहजिक आहे. त्याच्यामुळं मी पण त्यांना जबाबदार धरत नाही, म्हणजे आमच्या उमेदवारांना. शेवटी लहान माणसाला भीती वाटते, जो सामान्य घरातला असतो तो तिथं घाबरून जातो की कशाला आपल्याला हे करायचंय आणि या मोठ्या लोकांच्या नादी लागायचंय. आज पण आमच्या उमेदवारांवर प्रचंड प्रेशर तिथं आणलं जातंय. हे लोकसभेला आपल्याला बघायला मिळालं, विधानसभेला बघायला मिळालं आणि आता आपल्याला हे त्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पण बघायला मिळतंय. तुमच्या माध्यमातून सगळ्या बारामतीकरांना मी विनंती करीन, आवाहन करीन की ह्या वेळेला तुम्ही सामान्य घरातल्या लोकांना तिथं संधी एकदा देऊन बघा.
हे पण उच्च शिक्षित आहेत, लोकांमध्ये राहतात आणि जर आपल्याला इथं लोकशाही जिवंत ठेवायची असेल, जर आपल्याला एक चांगला मजबूत विरोधी पक्ष इथं जिवंत ठेवायचा असेल तर मग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या जास्तीत जास्त उमेदवारांना तुम्ही तिथं निवडून द्या. हे तुमच्यातली लोक आहेत, माणसांमध्ये राहणारी लोक आहेत, तुमच्या अडचणी काय आहेत ह्या लोकांना चांगलं माहिती आहे. ते काउन्सिल हॉलमध्ये जाऊन तुमचे प्रश्न तिथं मांडतील आणि तुमच्या ज्या अडचणी असतील, समस्या असतील, प्रॉब्लेम असतील ते लवकर आत्तापेक्षा सॉल्व्ह होतील, कारण तुम्ही तुमच्यातला एक उमेदवार तिथं निवडून द्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.